भारत सुतगिरणी ते चाणक्य चौक जाणाऱ्या रोडवर आनंदनगरजवळ मोटरसायकलचा तिहेरी अपघात झाला. या अपघातामध्ये तिघे जखमी झाले असून वाहनांचे नुकसान झाले. या प्रकरणी स्नेहल सुधीर पेंडे, वय 27, राहणार बोलवाड यांनी फिर्याद दिली असून धडक देणारा मोटरसायकलस्वार जयकर मधुकर कणसे, राहणार निर्ले, तालुका कडेगाव यांच्यावर कुपवाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी दुपारी भारत सुतगिरणी ते चाणक्य चौक जाणाऱ्या रोडवर आनंदनगरजवळ संशयित आरोपी जयकर कणसे हा त्याच्या ताब्यातील MH 10 BV 898109 या मोटरसायकलवरून भरधाव वेगाने विरुद्ध दिशेने येऊन फिर्यादीच्या वडिलास जोराची धडक दिली. या धडकेत फिर्यादी यांच्या वडिलांच्या उजव्या पायाच्या पंजास गंभीर जखम झाली. डाव्या करंगळीस, घोट्यावर, उजव्या खांद्यास आणि डोक्यास किरकोळ जखम झाली आहे. तसेच MH 10 BE 0297 या गाडीचे अंदाजे 2000 रुपयेचे नुकसान झाले. फिर्यादी यांच्या वडिलांना धडक दिल्यानंतर पुढे जाऊन संशयित आरोपीने MH 09 CH 2842 या मोटरसायकलला धडक दिली. या मोटरसायकलवरील चालक कविता कळकी आणि त्यांचा मुलगा श्रीपाद हे दोघे किरकोळ जखमी झालेत. या प्रकरणी धडक देणारा चालक जयकर कणसे याच्यावर कुपवाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.